Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अल्पवयीन मुलाकडून 1,24,000 रुपये किमतीचे 17 ग्रॅमचे दागिने जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना यश. कोल्हापूर विचारेमाळ येथे झालेल्या चोरीचा तपास करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना यश आले. नात्यातील काही अल्पवयीन मुलांनीच ही चोरी केल्याचे स्पष्ट झाल्याने पोलिसांनी त्या मुलांच्याकडून सुमारे 1.25 लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले. विचारेमाळ येथील आकाश कांबळे यांच्या घरातून 9 एप्रिल रोजी चोरट्याने लोखंडी पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दाखल होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी नेमलेल्या तपास पथकातील पोलीस अंमलदार सोमराज पाटील आणि दीपक घोरपडे यांना गोकुळ शिरगाव परिसरात राहणाऱ्या नातेवाईकांच्या अल्पवयीन मुलांनीच ही चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यांच्याकडून चेन, कर्णफुले असे 17 ग्रॅम वजनाचे दागिने जप्त केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार सोमराज पाटील, दीपक घोरपडे, सागर माने, संतोष पाटील व सुप्रिया कात्रट यांनी केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.